नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे मस्त अशी ओल्या नारळापासून बनवलेली मिठाई. तुम्ही याला वडीसुद्धा म्हणू शकता. परफेक्ट मेजरमेंटप्रमाणे बघणार आहोत. आता नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या वड्या महिनाभर टिकतात अशा प्रकारे केल्यात तर. इथे मी 2 नारळाच्या वड्या बनवणार आहे. ते नारळ छान असे फोडून घेतलेले आहेत आणि एकदम पांढरं शुभ्र हे तुम्हाला खोबरं दिसत असेल, ते खोबऱ्याच्या आपण वड्या बनवणार आहे. त्याचा जो ब्राऊन पाठीमागचा जो कवच असतो तो मी काढून टाकलेला आहे, त्यामुळे इथे पांढरे शुभ्र असं खोबरं दिसत आहे. हे आता आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरला वाटून घेतल्यामुळे आपला टाईम वाचेल, त्यामुळे मी इथं मिक्सरला वाटण करून घेणार आहे. बिना पाणी टाकता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे असेल तर खिसणीने सुद्धा खिसू शकता. तर आपण खोबऱ्याची मिठाई बनवतोय, त्यामुळे मी इथं मिक्सरला थोडंसं जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे आणि तो किस जो आहे तो मी मोजून घेतलेला आहे. मोजून यासाठी घ्यायचा म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाणाचा अंदाज येतो, त्यामुळे इथे मी ह्या खोबऱ्याचा किस मोजून घेतलेला आहे. टोटल इथं माझा 2.5 वाटी हा खीस झालेला आहे. तर आता इथं खीस माझा बाजूला ठेवून देणार आहे. खीस आपण मोजून घेतलेला आहे. तर ह्याला जे लागणारे साहित्य आहे ते तुम्हाला मी पटकन सांगते. आता ही वाटी जी आहे या वाटीनेच आपण साखरसुद्धा मोजून घेणार आहे. पण त्याआधी मी इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे, शाईचं दूध आहे हे. यामध्ये आपण जी मिल्क पावडर आहे ती बारीक करून घेणार आहे. मी इथे 1 कप ही मिल्क पावडर घेतलेली आहे. या बारीक का करून घ्यायचं हे सांगते तुम्हाला. मिक्सरला थोडंसं फेटून घ्यायची दूध आणि मिल्क पावडर, म्हणजे आपल्या मिल्क पावडरच्या गुठळ्या अजिबात होणार नाही. तोपर्यंत मी इकडे गॅसवरती जरासं दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे 1 वाटी दूध आहे, ते गरम करण्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. तोपर्यंत साहित्य सांगते तुम्हाला. मी इथे फुल्ल 2 वाट्या हे ज्या वाटीनं आपण खोबरं मोजलं होतं त्या वाटीनेच मी इथे 2 वाट्या साखर घेतलेली आहे. इथे मी थोडंसं केशर घेतलेलं आहे आणि जे आपण मिल्क पावडर आणि शाई जी होती ती बारीक करून घेतलेली ते घेतलेलं आहे आणि वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. दूध छान असं गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण केशर भिजत घालणार आहे. केशर भिजल्यामुळे आपल्या वडीला छान असा कलर येईल, यासाठी इथे मी थोडंसं केशर भिजत घातलेलं आहे. तर इथे चमचाभर मी तूप हे कढईमध्ये टाकलेलं आहे. तूप थोडं चमच्याच्या साहाय्याने थोडंसं बाजूनी कढईला लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जेणेकरून खोबरं हे चिटकणार नाही यासाठी. तर थोडंसं मेल्ट व्हायला लागल्यानंतर तूप यामध्ये मी यामध्येच खोबरं टाकणार आहे. आता खोबरं छान असे एक 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर काय होईल, ह्यातला जो ओलसरपणा असतो तो कमी होईल, यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं हे खोबरं असंच परतून घ्यायचं आहे.
खोबरं अजिबात खाली लागून द्यायचं नाही, असंच परतत राहायचं आहे आपल्याला, कारण की खोबरं जास्त चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे. दूध घातल्यामुळे काय होईल, जरासं त्याला मऊपणा येईल, यासाठीच इथे मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. आता 2 ते 3 मिनटं असे हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. यात आपोआपच मऊपणा यायला सुरुवात होते खोबऱ्यामध्ये. 4 ते 5 मिनटं याला मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच मी साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. जर 2.5 वाटी आपलं खोबऱ्याचं किस असेल तर 2 वाट्या साखर वापरायची. हे परफेक्ट मेजरमेंट आहे साखरेचं. जास्त गोडसर पण होत नाहीत आणि जास्त सपकही होत नाहीत, त्यामुळे आपल्याला हे प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. तर एकदा साखर टाकली की असं थोडंसं परतत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून साखर ही वितळली जाईल यासाठी. आता इथे 1 ते 2 मिनटे हे मी परतून घेतलेले आहे साखर टाकल्यानंतर. आता इथे मी जी आपण मिल्क पावडर आणि जी शाई होती ती बारीक करून घेतली होती मिक्सरला फेटून, ती यामध्ये टाकायची आहे. आता साखर एकदम परफेक्ट वितळेल यामध्ये. साखर थोडी वितळायला लागली की हे मिश्रण आपोआप पातळ होतं. इथे पाहू शकता की ते छान असं पातळ झालेलं आहे. हे अशा केल्यामुळे काय होतं की आपली मिठाई एकदम छान अशी मऊसूत होते. त्यामुळे हे थोडंसं दूध घालायचं आणि तुम्हाला जर दूध वगैरे घालायचं नसेल तर तुम्ही इथे खवासुद्धा वापरू शकता, त्याचीसुद्धा मिठाई ही खूप छान होते. तर यामध्ये मी दूध आणि केशर टाकल्यानंतर कलर थोडासा पिवळसरपणा आलेला आहे. आता केशर वापरणं हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरी काय हरकत नाही. आणि जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही इथे थोडासा कलरसुद्धा वापरू शकता. दिसायलासुद्धा आपली मिठाई दिसताना एकदम छान मार्केटसारखी दिसते. तर इथे मी परातीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. इथे मी परात घेतलेले आहे. तुमच्याकडे जर वडीचं वगैरे पाडण्याचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, पण इथे मी पेढे बनवणार आहे वडीचे, त्यामुळे इथे मी परात घेतलेले आहे. तुम्ही इथे कोणतंही वडी करण्यासाठी भांडं वापरू शकता. वडी जर बनवायची असेल तर सेम अशीच बनवायची आहे आपल्याला, आणि जरी पेढे बनवायचे असेल, मिठाई बनवायची असेल तरी सेम असे प्रकारे बनवू शकता. फक्त जर वडी बनवणार असाल नुसती खोबऱ्याची तर तुम्ही इथे साखर आणि आपलं ओलं खोबरंच वापरायचं आहे. जर तुम्हाला छान असा पेढ्याचा जर चव वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडर नाहीतर खवा वापरायचा आहे. तर एकदम परफेक्ट असे घट्ट गोळा व्हायला लागलेला आहे. तर इथे आता मी जी वेलदोडीची पावडर आपण केली होती ती घेतलेली आहे. तर इथे छान असा घट्टसर गोळा झालेला आहे. हे मिश्रण जसं घट्ट होईल तसं तसं कढईला लागायला सुरुवात होते. तुम्हाला मी आणि 1-2 मिनिटांना दाखवते. परफेक्ट असं हे आपलं मिश्रण झालेलं आहे. कलरसुद्धा एकदम चेंज झालेला आहे. पूर्ण केशरचा कलर उतरलेला आहे आपल्या मिठाईमध्ये. इथं आपलं हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. एकदम घट्टसर असा गोळा झालेला आहे, पाहू शकताय.
तर इथं कढईला लागायला लागल्यानंतर लालसर व्हायला सुरुवात होते, तसं आपल्याला समजायचं आहे की आपली मिठाई परफेक्ट झालेली आहे. जरी तुम्हाला ते समजलं नसेल घट्टसर गोळा झालेला, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि ते मिश्रण हातामध्ये घ्यायचं. जर हातामध्ये आपल्या छान अशी गोळी होत असेल, त्याची हाताला चिकटत नसेल तर समजून जायचं की आपली मिठाई ही परफेक्ट झालेली आहे. अशा प्रकारे आपली मिठाई परफेक्ट झाली की नाही ते पाहू शकता. तर इथे मी परातीमध्ये छान असं पसरून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्या हाताला चटके बसू नये यासाठी मी इथे प्लॅस्टिकची पिशवी घातलेली आहे आणि व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. पटकन गार होण्यासाठी हे मी पसरून घेतलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे ही वडीसुद्धा बनवू शकता. तर इथे मला वडी बनवायची नाही, पेढे बनवायचे आहे. पटकन हे गार होण्यासाठी मिश्रण मी हे ठेवून देणार आहे आणि परफेक्ट एकसारखे आपले पेढे बनण्यासाठी इथे मी हे पसरून कापून घेणार आहे. तर इथे मी थोडेसे पिस्ते घेतलेले आहे. पिस्ते छान असे पसरून घेणार आहे. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट वापरू शकता, नाही वापरायचे स्किप केले तरी चालतील. तर इथे माझ्याकडे थोडेसे इथे पाहू शकता मी थोडेसे पसरून घेतलेले आहेत आणि थोडेसे मोठ्या भोपळ्याचे बी आहेत ते मी यामध्ये थोडेसे लावून घेणार आहे. म्हणजे आपले जेव्हा आपण पेढे करू ते परफेक्ट एकसारखे आपले पेढे होतील यासाठी. तर इथे मी छान असे कट करून घेतलेले आहेत. तर इथे प्रत्येक असे कट करून घेतल्यानंतर तुम्ही अशासुद्धा वड्यासुद्धा बनवू शकता, काही गरज नाही. थोडेसे ओलसर आहेत तोपर्यंतच मी हे साईडला थोडं थोडं करून घेणार आहे आणि पेढे बनवून घेणार आहे. तुम्ही हे पंख्याखाली एक अर्धा ते पाऊण तास ठेवू शकता, परफेक्ट वड्या होतात. पण इथं आपण थोड्याशा ओलसर आहेत तोपर्यंतच मी हे पलटून घेत आहे, कारण की मला याचे पेढे बनवायचे आहे. इथे बघू शकताय कलर वगैरे किती छान आलेला आहे. कोणीसुद्धा म्हणणार नाही की हे ओल्या खोबऱ्यापासून आपण बनवलेलं आहे. तर इथे माझे जवळजवळ सगळे मी पेढे करून घेतलेले आहेत आणि राहिलेले तुम्हाला हे दाखवत आहे. तर प्रत्येक बर्फी मी हे पेढ्याच्या आकाराने बनवून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही बर्फी बनवून घ्यायची आहे. तुम्ही स्किप पण करू शकता, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वड्यासुद्धा ह्याच्या बनवू शकता. छान अशी लागते. या नारळी पौर्णिमेला नक्की करून बघा, तुम्हाला पेढासुद्धा खाण्याची इच्छा होणार नाही हे अशा प्रकारे तुम्ही वडी केलात तर. आता हे मिश्रण ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला जर वड्या करायच्या असेल तर तुम्ही ह्या वड्या कापून ठेवू शकता. अर्धा ते पाऊण तासात ह्या पूर्ण सुकतात आणि मग त्याचे हे कठे तुम्ही बाजूला करायचे आहेत. ही सुद्धा परफेक्ट आपली वडी बनते. तर इथे मी पेढ्याचा आकार दिलेला आहे वडीला. तर अशा प्रकारे सगळे मी हे पेढे वळून घेतलेले आहेत. राहिलेले पण अशा प्रकारेच करून घेणार आहे. तर इथं परफेक्ट आपले 30 ते 40 असे हे पेढे झालेले आहेत. 2 नारळापासून किती छान आपली ही मिठाई तयार झालेली आहे, पाहू शकता.
तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही हे महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, काहीसुद्धा होत नाही. फक्त एक काळजी घ्यायची की परफेक्ट आपला पाक झाला पाहिजे, तरच ही मिठाई टिकते आणि साखरेचं प्रमाण आपले हे व्यवस्थित पाहिजे, म्हणजे आपली वडी ही महिनाभर खाण्यायोग्य असते. तर आजची रेसिपी कशी वाटली या रक्षाबंधनला नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.